प्रशासन जर आमची काही वाट बघत असेल की आमच्या एखादा मावळा लोकशाहीर अण्णाभाऊसाठी यांचा पुतळा बसण्यासाठी एखादा जावा तर ती देखील आमची तयारी आहे या प्रशासनाला अण्णाभाऊंची काय एलर्जी आहे जर जा हा पुतळा हलला तर आम्ही सर्वच इथं विष पिऊन आत्महत्या करणार आहे आणि त्याला सर्वस्वी जबाबदार इथलं प्रशासन पोलीस तुलनेतले डिव्हाइस पी एस पी तहसीलदार फ्रंट हे असतील आज तुम्ही आमचं रक्त बघितलंय पण एक दिवस असा येईल की ह्याच तालुक्यामध्ये चार ते पाच मावळे इस्लामपुरात अण्णा भाऊ साठे पुतळ्यासाठी टक्कर मोर्चा आंदोलन तिघा तरुणांनी डोके आपटत रक्त काढून प्रशासनाचा निषेध लोकशाहीर अण्णा साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या मागणीसाठी इस्लामपूर शहरात बुधवारी टक्कर मोर्चा आंदोलन छेडण्यात आलं या आंदोलनामध्ये तीव्र संताप व्यक्त करत तिघा तरुणांनी आपले डोके फोडून रक्त सांडले व प्रशासन तसेच लोकप्रतिनिधींचा तीव्र निषेध केला आम्ही आमचे रक्त सांडले आता पुतळा उभा राहिला नाही तर फास लावून घेऊ असा थेट इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे शहरामध्ये गेली तीस ते चाळीस वर्ष अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारक व पूर्णाकृती पुतळ्याची मागणी होत आहे मात्र प्रशासन व लोकप्रतिनिधींकडून सतत दुर्लक्ष होत असल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी केला एक ऑगस्ट रोजी जयंती महोत्सव निमित्ताने तहसीलदार कचेरी चौकात अर्धपुतळा बसविला होता या अर्धपुतळ्याच्याच ठिकाणी कायमस्वरूपी पूर्णाकृती पुतळा बसवावा अशी मागणी आंदोलकांकडून करण्यात आली बुधवारी आंदोलनाची सुरुवात वाळवा पंचायत समिती परिसरातील क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्याला अभिवादन करून झाले शहरातील प्रमुख मार्गावरून टक्कर मोर्चा निघून तहसीलदार कचेरी चौकात पोहोचला यावेळी परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता मोर्चे तहसील कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळच अडवण्यात आले पोलिसांनी मोर्चेकऱ्यांना थांबवले असतानाच अचानक तिघा तरुणांनी शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील रस्त्यावर आपले डोके भिंतीवर आपटत निषेध व्यक्त केला काही क्षणात हे तरुण रक्तबंबाळ झाले पोलिसांनी त्वरित त्यांना इस्लामपूर ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी हलवले आज दे। या ठिकाणी इस्लामपूर शहरामध्ये एक तारखेपासून लोकशाही अण्णाभाऊ साठे यांचा पूर्ण पुतळा इस्लामपूर शहरात व्हावा यासाठी गेले पाच ते सहा दिवस झाला आम्ही लोकशाही आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाला मानून आणि प्रशासनाचा मान राखून आम्ही आंदोलन करत आहोत तरी देखील प्रशासन झोपलेल्या प्रशासनाला तरी देखील जाग येत नाही काल आम्ही या ठिकाणी इस्लामपूर शहरामध्ये लोकशाही राण्णाभाऊ साठे यांचा पुतळा पूर्णकृत बसावा यासाठी या इस्लामपूर शहरातील प्रशासनाला आम्ही निवेदनाद्वारे आम्ही टक्कर मोर्चाचं आवाहन केलं होतं तरी देखील या प्रशासनानं कसल्याही प्रकारे आमच्या टक्कर मोर्चाला त्यांनी कसल्याही प्रशासनानं दखल घेतली नाही मी एवढंच सांगतो की प्रशासन जर आमची काही वाट बघत असेल की आमच्या एखादा मावळा लोकशाही अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसण्यासाठी एखादा जावा तर ती देखील आमची तयारी आहे आज आम्ही फक्त रक्त सांडून थांबलो या उद्या एखादा मावळा जर यातला एखादा जाणार असला तरी त्याची देखील आमची तयारी आहे प्रशासनानं आम्हाला तसं सांगावं आणि काय काय चालू असलेला विषय प्रशासनानं दोन हजार एकोणीस साली झालेला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुटियाचा था, ठराव तात्काळ जागा केंद्रित करावी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसवण्यात यावं आज इस्लामपूर प्रशासकीय इमारतीजवळ तहसील कार्यालयासमोर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा बसवलेला आहे हा पुतळा पोलीस यंत्रणेनं गनिमी काव्यानं काढून नेण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे आमची पोलीस यंत्रणेनं एक सूचक विनंती आहे सूचक विनंती की आज या कार्यकर्त्यांनी अण्णाभावासाठी इथे डोकी फोडून घेऊन रक्त सांडलेलं आहे जर या ठिकाणाहून हा पुतळा हलवला गेला तर याच ठिकाणी आमचे कार्यकर्ते अण्णाभावसाठी साठे यांच्यासाठी जीव दिल्याशिवाय राहणार नाहीत त्यामुळं पोलीस यंत्रणेनं आणि इथल्या प्रशासनानं पुतळ्याला हात लावता कामा नाही जर हा पुतळा हल्ला तर आम्ही सर्वच इथं विष पिऊन आत्महत्या करणार आहे आणि त्याला सर्वस्वी जबाबदार इथलं प्रशासन पोलीस यंत्रणेतले डीवाय पी एस पी तहसीलदार प्रांत हे असतील आणि आज पुतळा याच ठिकाणी त्यांनी तात्पुरती मान्यता आजच देऊन हा पुतळा इथं कायम करावा अशी मी त्यांना विनंती करत आहे या प्रशासनाला अण्णा भाऊंची का अलर्जी आहे इथं असलेल्या पुतळ्याला संरक्षण देण्याऐवजी आमच्या पाठीमागे लागून आम्हाला पाठलाग करून आम्हाला धमकी द्यायचा प्रयत्न प्रशासन करत आहे करत आहे करत आहेत जर इथं अण्णाभाऊंचा जा पुतळा झाला नाही तर काळामध्ये का या तहसील कचेरी पुढे फास लावून घ्यायचा निर्धार आमचा जा झालेला आहे अण्णाभाऊ साठे या तालुक्यातले असून त्या वाहवा तालुक्याचे तालु येणे ये देणे घेणे हे इस्लामपूर मध्ये होतं होत आहे आणि इस्लामपूर मध्ये अनेक महामानवांचे पुतळ आहेत व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामानव नाहीत का त्यांना जातीच्या तेडामध्ये अडकवले जाते का ह्या भूमिका सारखं आम्हाला सातत्याने आमच्या जीवाला आविरी करायला लागल्या त्यामुळं आम्ही आता आमचा जीव गमवायला लागला तरी आम्ही मागं पडणार नाही आज तुम्ही आमचं रक्त बघितलंय पण एक दिवस असा येईल की ह्या तालुक्यामध्ये चार ते पाच मावळे जीव त्यांचं जाईल त्याला सर्व स्वप्रशासन आणि हे प्रस्थापित अधिकारी जबाबदार जा, असतील मला जातून म्हणून एवढं सांगायचं आहे तहसीलदार सिलदार समोर बाबा शिवाजी महाराजांच्या साईटला बाबासाहेबांच्या समोर अण्णाभाऊचा पुतळा झाला पाहिजे अन्यथा आमचा जीव जर गेला तरी आम्ही मागे बघणार नाही फक्त आमची इच्छा आहे काय अण्णाभाऊ साठेंचा पुतळा आहे त्या ठिकाणी तहसील कार्यालयाच्या समोर झाला पाहिजे नाहीतर जेव्हाच काय बरं वाईट झालं तर त्याला सर्व स्व जबाबदार प्रशासनाने प्रस्थापित राहतील एवढेच सांगतो शाहू न्यूज साठी किशोर चासूद हात अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूज ला करा धन्यवाद